नमस्कार मित्रांनो, तर आता सध्याचं नियोजन आपलं आलेलं आहे आपण मासं नेण्यासाठी. आणि मासं नेण्यासाठी कोण कोण आलंय तर पिलो आलाय. पाऊस येतोय मैदाळा आणि तुम्हाला सांगतो त्याच्या आईने त्याला माग लावलंय माझ्या, बघितलं का? त्या बघा इकडं पाऊस चालू आहे, त्याला म्हणलं नको नको नको. आणि ह्या बघा इकडं मासे घेतले तर कसे आहेत मावशी?
साठ रुपये.
साठ रुपये सरसकट कापून तोडून तुम्हाला सांगतो साठ रुपये पन्नास रुपये सरासरी कटाकटी तुम्हाला सांगतो. आमच्या इकडे ऐंशीच्या वर मासा जातच नाही, बरोबर का नाही? आणि तुमच्या इकडे कसं किलो असते ते नक्कीच मला कमेंट करून सांगा. आता माशाची रेसिपी घरी गेल्यानंतर तुम्हाला दावतो मस्तपैकी. तर चला किलो काय नियोजन आहे? गार लागतंय का? गार लागतंय का? नको म्हणलं तरी माग लागून आला या. तर चला तर मित्रांनो मासे घेऊन घरी आलोय आणि बघितलं का मांजराचा किती कालवा चाललाय. हा बघा हा बघा हा बघा हा बघा काय मास तुला कल आणल्यात खायला कल. काय तिथे काय आणलंय खाऊ?
ड्रॅगन फ्रूट आणि आज शाळेत नाव काढलं कुणीकडून ड्रॅगन फ्रूट खाल्ल्यात म्हणून.
काढ काढ बरं काढ बरं. अरे बापरे चको हो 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 हो
वा.
पोरींना खायला आणलंय. जरा एक एक फोडा आणि एक एक नीट खावा, एक एकच खायचं.
हा,
हा तर चला चल तिथे चला मासं जायचं तिकडे या.
मांजराचा कसा कालवा चाललाय बघा.
चला
त्याला टाका एका साईडला आधी.
इकडे कोमल, ऐ तिकडे की मास, ऐ
अहो, हे माझं करून द्या की कुठायचं. आ?
चल लवकर नाही तर रटा खाचीन.
काय काय आई?
इकडं कापाय
डोकं खाऊ नको माझं, तुला आता सांगतोय. चल लवकर पाठ देस नाही
मला ए मासं खायच्यात आहे.
कापणार आहे.
कापा
ए आधी ही बघा पाऊस येतोय हा.
दे चला आधी इकडं. त्याला टाकी सोडून अगं मांजर वरटतय ती.
पिल्या परत खाल.
मासं आणलेत मी तुझं धुवायचं काम आहे.
मला नाही धुवायचं.
काय दोया येत नाहीत लय शाने दिसतीयन.
नाही त्या
खायला येतात आणि दोह्याला कस काय येत नाही तर? हा होय ग.
खायला येतात, धुवायला नाही येत.
हा बाह्या माग सारू सारू खातीन की
मी काय शर्ट
बांगड्या माग सारून.
कुरकुर कुरकुर पिल्याने खाल्लं.
हा कुठे कोण म्हणलं?
हा, पिल्याने मला सांगितलं कुरकुर.
काय काय म्हणला पिल्या? पिल्या बांधणं लावतोय घरी येऊन.
मामा
तिकडं कुरकुर खाल्लंय घरी येऊन सांगतोय मी कुरकुर खाल्लं म्हणून बांधणं लावतोय. बघितलं का पिल्या? कुठे मांजर गेलं काय?
गेलं एक घेऊन.
गेलं वय. कसला पेन आणलाय बघितलं का? तीस रुपयाला पेन आहे या.
चार.
आता ह्या पेन मध्ये तुम्हाला जाऊ तुम्ही. काढ ग खोकं काढ, पेन काढ.
पेन काढ. कसं आहे सांगा, कसं आहे सांगा त्याचं.
हे बघा या.
ह्यात आहेत चार कलरच्या चार कांड्या, चार कलरच्या चार कांड्या आहेत. आणि ह्या बघा ही एक हिरवी आहे, निळी आहे आणि लाल आहे. एकाच पेन मध्ये चार कांड्या आहेत त्या. हे असं खाली ओढलं की तुम्हाला सांगतो ह्या का दुसरी कांडी लागती, तिसरी कांडी लागती. ह्या बघा, ह्या बघा काळा पण आहे, निळा, काळा, लाल आणि हिरवा, हे तीन आहे. ते दोघींनी पण तुम्हाला सांगतो गपचिपच जाऊन पेन आणल्या ते मला माहिती नाही काय नाही. बघितलं का? हा बघा, हा बघा दोन पेन आणले ते. हा तर असून द्या चला. तर आता मस्तपैकी तुम्हाला सांगतो आता माशाचं नियोजन कोमलने केलेलं आहे. आता मासं कसं काय नेमकं झालं ते चाललं ते बघूया आपण. तर इथं कोमलने मस्तपैकी असं चुलीवरचा थवा, चुलीवरचा थवा. तव्यातला मासा माहिती आहे का तुला कोमल?
हा
तवा मच्छी, तवा मच्छी
म्हणजे आपली साधी मच्छी खायची, कुठली तवा मच्छी खायची?
हॉटेलमध्ये तवा मच्छी द्या म्हणले की तवा मच्छी देतात, कडक मच्छी द्या म्हणले कडक मच्छी देतात.
तवा मच्छी नाही. बघा इथं आम्हाला
आणि आणि आता हे मित्रांनो मासा आणलेत मी जो ऐंशी रुपयाचं, किती ऐंशी रुपयाचं मासा आणल्यात आहे.
चांबारी चिलापी सोडून आम्हाला काय माहित नाही.
आणि विषय तुम्हाला जाऊ सांगायचं म्हणजे, आणि दीडशे एकशे ऐंशी रुपयात तुम्हाला सांगतो फुल जेवण. आणि त्यातमध्ये तीन मासं येतात, एका माशाचा तीन तुकडा असतात, तीन मासं असतात आणि एक मुंडका असतंय रश्यात.
मग ती
आणि भाकरी परत लाग दोन भाकरी देतात, परत भाकर लागली तर आपल्या पदर खायची एकशे ऐंशी रुपयात. तर इथं तुम्हाला सांगतो ऐंशी रुपयात मासं आणलं ते. तर आता अख्खं घरदार तुम्हाला सांगतो खात या, बरोबर का?
मग हॉटेल बरं वाटतं का घर बरं वाटतं?
घर परवडतं पण कलाकार तसा पाहिजे बनवणारा.
कलाकाराला काय झालं, बनवायच नाही होय.
हा काय येतं बनवायला?
आ?
हा चव पाहिजे, कलाकार तसाच पाहिजे, तेव्हा तुला सांगतो गाण्याला वाजवता वाजवणाऱ्याला मूड येतो.
होय.
<laughs> कलाकार कसा पाहिजे? हलगी जर नीट वाजली तर नाचणार नीट नाचतो.
हा.
हलगीच नीट नाही ना वाजल्या तुला सांगतो नाचणाऱ्याने काय नाचावा, कोणत्या सुरावर नाचायचं?
मग मी कधी मास खराब बनवलं, कधी चांगलं नाही तर बनवलं सांग.
नाही नाही चांगलं बनवल्यात मासं. तर एक मित्रांनो आता मला पुढं सरकायला लागतंय थोडं, कारण की ह्या बघा इथं असं चुलीवरचं नियोजन तुम्हाला सांगतो मस्तपैकी.
तिकडून अंधार पडतो.
आणि आम्हाला तुम्हाला सांगतो चुलीवरच खायला जास्त आवडतं बरं का मित्रांनो, तसं बी म्हणाय गेलं तर, म्हणून आमचं सारखं चुलीवरचंच असतंय बरं का. नाही तर तुम्ही म्हणत असाल की केशव दादा काय भानगड आहे. आणि भाकरी करता करता तुम्हाला सांगतो ही माय संगत मासं करता करता भांडणं करते, म्हणते गरम गरम मासे झाले तर लवकर खाऊन घ्या, खाऊन घ्या म्हणजे तुला सांगितलं कळत नाही का? होय ग?
ए बाया पड नाही आता इथं चुलीत जळक लाकूड आहे.
हा माझ्या तर नादी लाग नको, तुला आता सांगतोय. हा जळक लाकूड आहे का मला आता काय? हा तर असू दे मित्रांनो. आणि अयो ताट लगेच दादा साहेबांना जेवाय दिलं कोमलने.
ए आणा ताट.
हे बघा दादा, दादा जेवण चाललंय घरात, मस्तपैकी जेवण चाललंय. सकाळी चुरमुर आणलं, फरसाण आणलं, असं धोत्रात घालू घालू आणतात. आणि तुम्ही मित्रांनो म्हणत असताना की केशव दादा कोमल ताईला गावात काढाय सांग की दादाला कशाला सांगतोय. दादाने थोडीच माझ्या दारातलं गावात काढलंय तेव्हा मी तुम्हाला सांगायला. माझ्या दारातलं दादाने गावातच काढलं नाही ना.
काय म्हणती, माणसाने संध्याकाळनं जेवायला थोडा वेळ उशीर झाला तर थांबावं का नाही थांबावं?
थांबाव का नाही? नाही, दादाला रोजच विषय ज्याच्या त्याला माहिती असतंय मित्रांनो. दादाला हाक मारायला लागते जेवायला, हातरून घेऊन झोपते ते तोंडावर पांघरून घेऊन. आणि सकाळनं जरी आंघोळ केली तरी तुम्हाला सांगतो जाणार आणि जाऊन झोपायचं.
दिवसा एवढं कसं दिसतंय?
ज्या ज्या घरातलं जळतं त्यालाच माहिती असतं काय आहे ते.
ए मला दे.
आणि मला कमेंट आली यात, केशव दादा तुला पटतंय का, जनाची नाही मनाची आहे का, दादाला कुशल गावात काढा लावतोय. मी बसू का दुसऱ्या दारातलं गावात काढीत?
मला दे.
माझ्या दारातलं काढा येतात तेव्हा मी दुसऱ्या दारातलं काढ.
म्हातारी माणसं बी एका परीची नसतात, त्यांच्या अंगात लय खोडी असतात.
लय खोडी येते काय सांगायचंय. पण आता हे न्यायचं कडेला असंच आपलं. आम्ही तर हा का खाण्यापिण्याला तर कुठल्या गोष्टीला दुखीत नाही. करायचंय करा, कोणाचं खुरपायचं खुरपा, आम्ही कोणालाच काय म्हणत नाही. दादाला पण बोलाय सोडून दिलंय, सगळं सोडून दिलंय. तर असं ना मित्रांनो मस्तपैकी तुम्हाला सांगतो माशाचं नियोजन चाललेलं आहे आता. तर दादाचं पण जेवण चाललंय या. असं तुम्हाला सांगतो पाणी ही जिथल्या तिथं तुम्हाला सांगतो कोणतरी नेऊन देईन का मला सांगा, एवढं साहेबासारखं जेवण आहे का नाही? हा मा लेकरांना तुम्हाला सांगतो माझ्या खुनशेवणी करतात दादा अजून. हा कोणतं सांगा शिकवत असेल त्याशिवाय दादा असं नाहीत करणार. पोरीने तर मासं खाय चालूच केलं बाबा, चालूच केलं. कुठं खाताय तुम्ही? एका जागेवर बसून खावा. बसा इथं, इथं बसा, बसा इथं बसा, बसा बसा.
आम्ही इथं
का जमत नाही काय? गार लागतंय माणसाला, फॅन लावती या. बस तिथं, तिथं बस, बस तिथं एका मिनिटात बस,
काटे काटे
बस लवकर बसली का? तर मस्तपैकी मित्रांनो माशाचं नियोजन चाललंय. तर मासं खाय कोण बोलावतंय का नाहीच?
मासं खायला. मला पोटतंय पोटतंय पोटतंय.
हा काय बोलतय? मग फुकून खायचं, काटा खाचीन, काटा कुठं नारड्यात दिदी त्याला काटा काढून दे ग. तर असून दे मित्रांनो, चला रसा केलाय कोमल,
करायचंय.
करायचा आहे. तर असून दे मित्रांनो, चला व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, बाय.
बाय.